नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. स्वातंत्र्यपूर्व कालखंडातील महाराष्ट्राचे शेवटचे बंडखोर जुन्नर तालुक्यातील कोंडाजी नवले व त्यांचे आदिवासी साथीदार. सह्याद्रीच्या कड्याकपारीत, दऱ्याखोऱ्यात, रानावनात राहणारे आदिवासी बांधव. निसर्ग सौंदर्याचे मुक्त उधळण आणि अठरा विश्व दारिद्र्य इथे शेकडो वर्ष गुण्यागोविंदाने नांदतात. इथली माणसं गरीब, प्रेमळ, साधीभोळी, अडाणी आणि राकट खरी, पण अन्याय आणि अत्याचार अगदी पुरातन काळापासून सहन करणारी. ब्रिटिश राजवटीत अन्याय अत्याचार अगदी टोकाला पोहोचला होता. सावकार याचा गैरफायदा घेऊन आदिवासी लोकांवर अन्याय अत्याचार करत. हे सगळं सहन करण्याच्या पलीकडे झालं. ही घटना आहे एकोणीसशे पस्तीस ते एकोणीसशे चाळीसच्या कालखंडातील, म्हणजेच स्वातंत्र्यपूर्व कालखंडातील. इतिहासात डोकावून पाहिलं तर तत्कालीन शासन व्यवस्था आणि समाज व्यवस्थेविरुद्ध अनेकांनी युद्ध पुकारली होती, बंड केले होते. त्याच बंडातले कोंड्या नवले व त्याचे आदिवासी साथीदार होय. कोंड्या नवले म्हणजेच कोंडाजी हरी नवले. कोंड्या हा पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्याच्या पश्चिम आदिवासी भागातील उस्थळ म्हणजेच उच्छिल या गावचा. स्वातंत्र्यपूर्व काळात काही सावकार मंडळी ही ब्रिटिशांच्या संगनमतानं आदिवासी लोकांवर अन्याय अत्याचार करत, व्याजानं घेतलेल्या पैशांवर अव्वाच्या सव्वा व्याज लावत, दुपटीने तिपटीने पैसे वसूल करत असत. पैसे दिले नाहीत तर घरातील कर्त्या माणसाला चापकाने फोडून काढत, त्यांची जमीन बळजबरीने स्वतःच्या नावावर करत. हे कमी की काय म्हणून ते घरातील महिलांवर अन्याय अत्याचार करत असत. गरीब आदिवासींवर होणारा अन्याय अत्याचार कोंड्या उघड्या डोळ्याने पाहत होता. अन्यायाविरुद्ध लढण्याची आग त्याच्या मनात पेटत होती. सावकारांना अद्दल घडवायची म्हणून इसवी सन एकोणीसशे पस्तीस साली कोंड्यानं अहमदनगर येथील अकोले तालुक्यातील सुगाव या ठिकाणी सावकाराच्या घरावर दरोडा टाकला, परंतु तो अयशस्वी झाला. त्याला व त्याच्या साथीदारांना इंग्रजांनी पकडलं व त्यांना पाच वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा झाली.
एकोणीसशे एकोणचाळीस साली कोंड्या जेलमधून सुटला. अन्याय अत्याचाराविरुद्ध बंड पुकारलेल्या कोंड्यानं जेलमधूनच पुढील दरोड्यांचं नियोजन केलं होतं. सुगावच्या दरोड्यातील आपले साथीदार लया बोराडे व पिला बोराडे यांना भेटून पुन्हा नवीन भिडू गोळा करून नव्या दमानं बंडाची ज्योत पेटवायला सुरुवात केली. जुन्नर तालुक्यातील खैरे, खटकाळे, निमगिरी, तळमाची, हिरडी, तळेरान या गावातील तरुणांना प्रोत्साहित केले. जवळजवळ वीस ते पंचवीस जण त्यांच्या टोळीत सहभागी झाले. कोंड्या हा शिकलेला, अनुभवी आणि धाडसी असल्यानं सहा फेब्रुवारी एकोणीसशे चाळीस रोजी कोंड्याच्या साथीदारांनी आपल्या बंडाचा प्रमुख म्हणून कोंड्या नवल्याची एकमतानं निवड केली. जुलमी सावकारांना लुटणे, त्यांनी बळकावलेल्या जमिनींची या नोंदी, खतावण्या, कागदपत्रे पेटवून देणे, फितुरांना वठणीवर आणणे, परकीय इंग्रजांना कड कडवा विरोध करणे, आया बहिणींना भयमुक्त करणे असे सत्र कोंड्या व त्याच्या साथीदारांनी चालवले होते. गावागावातून त्यांना पाठिंबा मिळत होता. लोकांना ते बोलतं करत होते. सावकारांच्या दडपशाहीला घाबरू नका असं ते आव्हान करत होते. दिनांक सहा फेब्रुवारी एकोणीसशे चाळीस रोजी मुरबाड तालुक्यातील पळूच्या जंगलात दसई गावातील मुजोर सावकार मोहन शेठ याला धडा शिकवायचा बेत त्यांनी आखला. रात्री जाऊन सावकाराला लुटून ते पुन्हा आपल्या मार्गाने निघून गेले. याची सर्वत्र चर्चा झाली. सावकारांमध्ये त्यांची प्रचंड दहशत निर्माण झाली. कोंड्या व त्याच्या साथीदारांना सह्याद्रीच्या कड्याकपारीत राहणाऱ्या आदिवासी बांधवांनी आश्रय दिला होता. जुन्नर, अकोले हे आदिवासी बहुल तालुके होते. इथूनच त्यांना निधड्या छातीचे भक्कम असे साथीदार मिळाले. जुन्नर तालुक्याच्या पश्चिम आदिवासी भागामध्ये निमगिरी, तळमाची, खांडेचीवाडी, रानचरी, खैरे, खटकाळे, हिरडी, खडकुंब, देवळं अशी अनेक दुर्गम व अडचणीची गावं आहेत. तिथेच उंच असा दौंड्या डोंगर आहे. या दौंड्या डोंगराच्या उंचावर विस्तीर्ण असं चौऱ्याचं पठार आहे. त्या पठारावरून तांबेधार जाते. ही तांबेधार म्हणजेच कोंड्या नवले व त्याच्या साथीदारांची विश्रांतीची व पुढील नियोजन करण्याचं ठिकाण होते. तांबेधारेवरून पुणे, ठाणे, नगर, नाशिक या सर्व ठिकाणच्या वाटांवर लक्ष ठेवता येत असे. तसंच आणीबाणीच्या वेळेस सावधगिरीनं पळता देखील येणं शक्य होत असल्यानं कोंड्या नवले व त्याचे साथीदार हे तांबेधारेवर असायचे.
कोंड्याचे जवळजवळ सर्वच साथीदार हे याच दौंड्या डोंगर परिसरात असल्यानं त्यांना या ठिकाणच्या इंच इंच परिस्थितीची, चोरवाटांची माहिती होती. तांबेधारेवर उंच आंब्याचं झाड होतं. त्या झाडावर चढून दोघे दोघे आळीपाळीनं पहारा ठेवायचे. एकोणीसशे चाळीस बेचाळीसच्या दरम्यान भारतात चलेजावच्या चळवळीनं जोर धरला होता. चलेजावचे आंदोलन जोमात आले होते.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, इन्कलाब इन्कलाब.
त्याच काळात गोरगरीब आदिवासींच्या अज्ञान, गरिबी यांचा फायदा घेऊन त्यांना लुटणाऱ्या सावकारांना वठणीवर आणायचं काम कोंड्या व त्याचे साथीदार करत होते. एकोणीसशे पस्तीसच्या सुगाव दरोड्याची माहिती कुंभफळच्या पाटलानं ब्रिटिशांना दिली होती. हे कोंड्याला समजल्यावर कोंड्यानं कुंभफळच्या पाटलाला यमसदनी पाठवून त्याचा बदला घेतला. कोंड्याने एकोणीसशे पस्तीस ते एकोणीसशे चाळीस दरम्यान जवळपास तेरा ठिकाणी दरोडे टाकले. त्यात ठाणे जिल्ह्यातील धसई, झाडगर, किसळसाखळ, फांगुळगव्हाण, डोळखांब, निरगुडपाडा, वैशाखरे, नाणेवली या ठिकाणी दरोडे टाकले. तर पुणे जिल्ह्यातील आंबेगाव, खैरे, करंजाळे या ठिकाणी देखील सावकारांना दहशत बसवली. अहमदनगर जिल्ह्यातील टाकेद व कोतुळ येथील सावकारांना लुटमार केली व कोतुळच्या सावकाराचे नाक कापून आणले. त्यामुळे सावकारांवर कोंड्याची जबर दहशत बसली. कोंड्याच्या टोळीच्या दहशतीमुळे ब्रिटिशांसमोर मोठं आव्हान निर्माण झालं होतं. बंडाचा दरारा वाढतच चालला होता. लोकांचा त्यांच्या बंडाला मिळणारा पाठिंबा ही कोंड्याला व त्याच्या साथीदारांना पकडण्यासाठी निर्माण झालेला मोठा अडथळा होता. कोंड्याच्या बंडाचा बिमोड करण्यासाठी इंग्रजांनी गावोगावी गुप्तहेरांची पेरणी केली होती. मोठमोठी इनामं जाहीर केली होती. गावागावात दवंड्या दिल्या जात होत्या. दौंड्या डोंगर व तांबेधारेनं कोंड्या व त्याच्या साथीदारांना पोटच्या पोराप्रमाणे कवेत जपलं होतं. तेवीस जून एकोणीसशे चाळीस शेवटी ती काळरात्र उजाडली. बाहेर प्रचंड पाऊस पडत होता. ब्रिटिश अधिकारी हॅमंडला कपटगिरी आणि फितुरीचा फायदा झाला. त्याला कोंड्याचा सुगावा लागला. कोंड्या कोपऱ्याच्या गर्दीत आहे याची त्याला माहिती मिळाली. माहिती मिळताच तो मोठा फौज फाटा घेऊन कोपऱ्याच्या गर्दीजवळ आला.
सुभेदार हरून खानच्या मदतीनं त्यानं पहाटेच कोपरे गुहेला वेढा घातला. त्याचवेळी पहाटे टोळीचा एक साथीदार दगडू रडे समोरच असणाऱ्या गहिन्याच्या गर्दीतून दूध आणण्यासाठी कोपरे गावाला निघाला होता. कोपरे गावात जात असताना पोलिसांनी त्याचा पाठलाग केला व त्यावर बेछूट असा गोळीबार केला. त्या गोळीबारामध्ये एक गोळी त्याच्या हाताला लागली. तो मोठमोठ्यानं ओरडू लागला, कोंड्या धाव, पोलीस आले, घात झाला, कोंड्या धाव, पोलीस आले, घात झाला. मित्रांनो, हीच ती कोपऱ्याची गुहा आहे. याच गुहेत पोलिसांनी कोंड्याला चारही बाजूनी घेरलं. पोलिसांना शरण जाईल मग तो कोंड्या कुठला? जिगरबाज कोंड्यानं पोलिसांवर गर्दीतून गोळ्या झाडायला सुरुवात केली. गोळीबारानं संपूर्ण कोपरे परिसर दणाणून गेला. कोंड्याच्या दोन बंदुका पोलिसाच्या प्रचंड फौजपाठ्यापुढे टिकाव धरणार नव्हत्या. गर्दीत त्यावेळी एकूण चौदा साथीदार होते. कोंड्याच्या गोळ्या काडतुसं संपत आली होती. गर्दीतून फितूर झालेला कोंड्या न्हावी कोंड्या मार गोळ्या, कोंड्या मार गोळ्या म्हणत होता. गोळ्या संपल्याचा इशारा पोलिसांना होताच पोलिसांनी एका गोळीने कोंड्याच्या कवटीचा छेद घेतला आणि गरिबांसाठी तळपणाऱ्या सूर्याचा अस्त झाला. कोंड्या कोसळला. खाली शेकडो फूट खोल असलेल्या कड्यावरून कोंड्या खाली दरीत कोसळला आणि स्वातंत्र्यपूर्व काळातील शेवटचा रॉबिनहूड गतप्राण झाला. कोंड्या मेला, कोंड्या मेला असं गर्दीतून कोंड्या न्हावी ओरडू लागला. पोलिसांनी गोळीबार थांबवला. गर्दीतील चौदा साथीदारांपैकी सहा साथीदार पळून जाण्यात यशस्वी झाले. त्या साथीदारांमध्ये अनाजी साबळे, होन्या साबळे, कुशा साबळे, भैया धोंड्या, सोमा साबळे, भाऊ साबळे हे फरारी झाले, तर बाकीचे साथीदार हे जिवंत पकडले गेले.
महादुनावी पोलिसांचा बातमीदार असल्यामुळं त्याला तिथेच सोडून देण्यात आलं. सावकारांचा कर्दनकाळ, गरिबांचा कनवाळू, स्वातंत्र्य काळातील शेवटचा बंडखोर आणि त्याची अठरा जणांची टोळी अखेरपर्यंत ब्रिटिशांविरुद्ध आणि सावकारशाहीविरुद्ध लढत राहिली. I P C अंतर्गत या सर्व जणांवर गुन्हे दाखल झाले. त्यांच्यावर खटला दाखल झाला आणि शिक्षाही झाली. खटला जवळपास चौदा महिने चालला. यात सत्तावीस पैकी पंधरा जणांना सात वर्षाची शिक्षा झाली. खटल्यातील कोंड्याच्या या बंडातील बंडाच्या काळातील कोपरे गुहा पाहायला प्रत्यक्ष न्यायाधीश देखील गेले. ती अवघड अशी गुहा पाहून न्यायाधीश दुधा सुद्धा थक्क झाले. अशा या सावकारांविरुद्ध लढणाऱ्या क्रांतीवीराचा अंत झाला. आदिवासींच्या हक्क आणि संरक्षणासाठी आपल्या शरीरात रक्ताचा थेंब असेपर्यंत लढणारा लढवय्या कोंड्या नवले आजही इतिहासाच्या पानात अदृश्यच राहिला. इतिहासकारांनी त्याला दरोडेखोर, मवाली, लुटारू अशा अनेक बिरुदांनी जरी नवाजलं असलं तरी सावकार पाशातून, सावकारांच्या गुलामगिरीतून आदिवासींना मुक्त करणारा तो देवाहूनही देवमाणूसच होता. आजही आजही इतिहासाची साक्ष असलेली जुन्या पिढीतील लोक कोंड्याच्या आठवणी काढल्या की निशब्द होतात.